चला आता मी कोंबड्या सोडायला चालली आहे. आणि धान्य पण घेतलंय भरणीत, कोंबड्यांना घालायचे. ही पहिलं घातलेलं आहे त्याच्यात. आता ही पाणी संपत आले, पाणी जरा बदलायचं आहे. त्याच्यात थोडंसंच राहिले खायला. इकडं आहेत कोंबड्या. हे पाणी आता बदलून घ्यायचं, भांडं धुवून. खराब झालेलं पाणी आहे ते काढून टाकते. दुसरं घेऊन येते पाणी. आणलंय बघा पाणी आता. आता त्याला ते झाकण लावून घेते. असं फिरवून घालायचं झाकण आणि उलटं करायचं. आणि ह्या त्याच्या ह्याच्यावरच ठेवायचं. आता ठेवून झालं पाणी. आता गहू घालू ह्याच्यात कोंबड्यांच्या भांड्यात. पहिलं होतं ते काढून घेतलंय, जरा थोडंसं राहिलेलं होतं ती. आता वरनं असं गहू टाकायचं म्हणजे कोंबड्यांना खाली व्यवस्थित खाता येते. पाणी खायला ठेवून झाले आता. आता कोंबडा सोडायला जाते. लय लवकर सोडत नाही, थंडी असते त्याच्यामुळं. जरा ऊन पडल्यावरच सोडते. इकडल्या बाजूला सगळ्या आहेत कोंबड्या आणि ह्या साईडला एकच कोंबडा असतो, कारण इकडला कोंबडा आहे ते त्याला लय मारतो, म्हणून त्याला एकट्यालाच कोंडलेला असतो. इकडं एकटाच असतो ते इकडं. आणि इकडं बाकीचे 7-8 जण, एक कोंबडा बाकीच्या कोंबड्या आहेत ह्या बाजूला आहेत. म्हणजे आता ह्या सोडून घेते. निघाल्या सगळ्या बाहेर. अशा बाहेर सोडल्या म्हणजे मोकळ्या अंगाने चांगली फिरत्यात हिंडत्यात, मोकळ्या हवेत जरा फ्रेश वातावरणात आरोग्य त्यांचं चांगलं राहतं ना, त्याच्यामुळं मोकळ्या सोडल्यास कोंबड्या चांगल्या राहतात. इकडून तिकडं आपल्या फिरत्यात, गार मस्तपैकी वारं लागतंय, ऊन. आता इकडं एक अपंग कोंबडी आहे, तिला वेगळीच कोंडलेली असते, कारण त्या मोठ्या कोंबड्यांच्यात ती तुडवत्यात ना तिला.
तिला आता माहीत झाले, आता तिला धरल्याशिवाय बाहेर काढता येत नाही, त्याच्यामुळे ती ओरडते. तिला अशी धरूनच बाहेर काढायला लागते, तिला चालताच येत नाही ना. तिला जाग्यावरच धरून पाणी पाजायचं, खायला ठेवायचं. तर ही काय असं उभा करून तिला पाणी पाजायला लागते. 4-5 मिनटं अशी धरून उभा करायची, मग ती पिती पाणी. एक पाय वरच धरते ती कोंबडी. आता तिला खायला जरा थोडंसं गहू टाकून घेते. आता तिथं ठेवल्यावर ही काय अशी खाते, झोपूनच खाते ती, तिला उठताच येत नाही. मग आता झाले सगळं कोंबड्यांचं काम, आता पाणी खायला झालं. तर चला आता तुम्हाला भोपळं दाखवते, काशीफळ भोपळा. ही भोपळं घरचं आहेत, घरच्या याला आलेलं आहे तेवढं 5-6 मी तोडून आणून ठेवल्यात. ठीक आहे, 5-6 भोपळा आहे गाऱ्याचं. मग त्या दिवशी भाजी केली ती ह्याच भोपळ्याची होती. आता ही 5-6 भोपळं पिकल्यात चांगलं म्हणून आणून ठेवल्यात. आता याला आहेत राहिलेलं 2-4, ती जाऊन आणायचंय आता. चला आणू आपण. बघ कशी झाडं खायला लागली. पाट्या नाही पाहिजे क्रेटमध्ये तोडल्यावर परत आण. पाणी नाही काय नाही, त्याच्यामुळं पार सगळा येल सुकला. आता पाऊस नाही ना, त्याच्यामुळे येल सगळा सुकला. ये आता किती भोपळा आहेत बघू आपण. ठीक आहे, इथं एक आहे भोपळा, ठीक आहे, पिवळा झालाय चांगला. असा पिवळा झाला ना भोपळा की ह्याला असा कट करायचा, कट करून ठेवायचा असा. ठीक आहे, असा पिवळा झालाय भोपळा मागणं, असा झाला की काढायचा. आता ही एक झालाय काढून, आता अजून दुसरा बघतो. ठीक आहे, ह्यो बी पिवळा झालाय, तो जरा बारका आहे, तो भोपळा जरा बारका आहे, पिवळा झालाय.
ठीक आहे, ठीक आहे. इथं एक आहे, ते चांगला बघ पिकलाय. आता ह्याच्या एक दिवशी घाऱ्या करू. घाऱ्या केल्यावर मग परत त्यांना कशा करायच्या ती मग परत सांगते. अजून ही दोन तिथं पण आलाय, मग इथं पण दोन आले. हे सगळंच काढून ठेवावं काय आता, सगळंच काढाय पाहिजे. येल काढला पाहिजे हो. येल आता सुकला. इथं एक आहे, ठीक आहे. ठीक आहे, असं चांगला पिवळा झाला की ही भोपळा काढायला आला असं समजायचं. अजून इथं एक आहे, हे खराब झालाय. ठीक आहे, ह्यो किडला, ह्यो खराब झालाय, त्याच्यामुळे हे काय काढायचं नाही. इथं एक आहे, अजून कुठं आहे? तर एक आणि इथं एक आहे अजून पुढे. ते जरा पिवळा होऊन द्यावा.
आणि ह्यो इथं छोटा भोपळा लागलाय की नाही,
त्याला आता पाणी नाही, ती वाळून जाणार आता ते.
हे भोपळा एवढा असायचा असताना आपण ते दुधी भोपळ्याची भाजी करतो ना कालवण, तसं हे जर आपण सुक्क कालवण करू शकतोय ह्या भोपळ्याचं एवढ्या साईजचा किंवा एवढा जरी थोडा वाढला ना तरी कवळ्या भोपळ्याचं करू शकतोय आपण कालवण.
हो, चांगलं लागते, भोपळ्यासारखी भाजी लागते आपल्या दुधी भोपळ्यासारखी त्याची.
हा हा,
आता ह्यो काढा
काढ.
काढाय पाहिजे, येल काढायचा म्हटल्यावर आता आला ह्यो बी जरा मागणं आलता ह्यो, मग जरा हिरवा दिसतोय.
असू दे, जेव्हा येईल काढायचं तेव्हा काढू त्यो.
बरं ह्यो राहू दे थोडासा.
किती झालं बघ आता भोपळं, बघ बरं सगळं मिळून.
आता भोपळं बघते की, ये दाखव आता दोन दोन आणि
तिथे ठेवून येऊन मी एक घेऊन येते.
अजून कुठं राहिले तर बघ बरं.
पहिलं घरात बी पाच सहा आहेत, ही पण पाच सहा निघलं. आता एवढं काय आम्ही खाऊ शकत नाही. ह्याला जर कोणी मागितलं तर देऊन टाकायचं. कोणाला पाहिजे असलं तर कमेंट करून सांगा, आम्ही पोच करतो तुमच्यापर्यंत. काय?
होय होय, सांगते की.
कोणाला घाऱ्या करायला पाहिजे असला ना भोपळा तर कमेंट मध्ये सांगा, तुम्हाला मी देते भोपळा, फ्री मध्ये देतो भोपळा.
फ्री मध्ये देतो. एवढं भोपळं निघले ती, सहा हित आहे ती, सहा घरात आहे ती. काय करायचं?
एवढं आम्हाला संपत नाही.
असं असतंय शेतकऱ्याकडे अनलिमिटेड.
आणि आमच्या इकडं सगळ्यांच्यात असतं ना, त्याच्यामुळं ही भोपळं विकायला नेलं तर कोण घेत नाही. मग आता शहरात न्यायचं म्हटलं तर शहर लय लांब आहे आपल्यापासून, आम्हाला काय ते शक्य नाही न्यायचं. त्याच्यामुळं घरात जेवढं खाऊ वाटतंय तेवढं एखादा खायचा, बाकीचं कोणी मागितला तर द्यायचं. मग शेवटी नाहीच कोणी घेतलं तर आहेच, आपली जनावरं आहेत खात्यात.
ही बघा एवढं सगळं भोपळं, किती किती भोपळं आहे ती. आणि अजून एक आणायला गेली मम्मी. आणि एवढं म्हणजे एकाच यालाच भोपळं आहेत बरं का ही. तरी काय काय 2-3 मात्र झाल्यात, एक दोन आहेत आणि कवळं पण आहे ती, अजून आहेत भोपळं.
नाही, ते राहिलेला आणला आता एक.
हा बघा ह्यो राहिलेला इतकं भोपळं आहे इतकं.
ही भोपळा कसा आहे, ह्याला आमच्या इथं तर काशीफळ भोपळा म्हणतात. ह्याला कशी अशी डिझाईन काढल्यासारखं अशा रेषा अशा अशा म्हणजे घागरीसारखा असा गोल आहे का नाही भोपळा, आणि असं मस्त दिसतंय का नाही डिझाईन काढल्यासारखं.
हा, मग ह्याचं नाव काय आहे भोपळ्याच्या?
आपल्या इथं काशीफळ भोपळा म्हणतात, कोण कोण घाऱ्याचं म्हणतात. मग आता कुठल्या कुठल्या प्रत्येक गावात काय काय म्हणतात ती कमेंटमध्ये सांगा मला.
हा,
मग आता ह्याला अजून जरा चांगला पिवळा होऊन द्यायचा.
ह्या असल्या भोपळ्याला तुमच्या इकडे काय म्हणते ते सांगा आम्हाला.
आता ही भोपळा आहे का नाही, असा पिवळा झाला का नाही, असा पिवळा किंवा असा पिवळा झाला की मग हे जरा कापून घाऱ्या केल्या तर चालतंय. पण आता हा भोपळा जरा कच्चा आहे, ह्याला असा जरा पिकून द्यायचा आणि मग नंतर मग कापून घाऱ्या करायच्या. चांगला पिकला मुरला म्हणजे मग गोड वाटतो, चांगला गोड लागतो. आता मी जेवणार आहे, काय काय केलंय ते तुम्हाला दाखवते. हे बघा, मी मटकीची भाजी केली आहे, टोमॅटो, भात, लोणचं, चपाती. या जेवायला. मटकीची भाजी गरम गरम. आता जेवणार आहे, जेवण परत कणसं गोळा करायच्यात, मिशन यायची म्हणून जेवण आता कणसं गोळा करायला जाणार आहे.